Hi, good morning. मी अनिता, अनिता चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, मी पाच वाजता उठले बरं का. पाच वाजता उठून डब्याला लागले होते, पण मी बाहेर जाऊन बघितलं तर हे बघा कसलं झालंय. साडेसहा वाजले आणि म्हणजे पूर्ण उजेड पडायला पाहिजे ना, तो इतका अंधार अंधार आहे. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये तरी उजेड दिसतोय थोडा बाहेरच्या लाईटामुळे, पण इतका अंधार अंधार, साडेसहा वाजता इतका अंधार आहे. आणि बघा कसं आभाळ आकाश कसं लाल लाल झालंय. मला तर असं ते बघून, दृश्य बघून इतकं हे वाटलं, म्हणलं इतकं अंधार आहे ना, अंधारामध्ये कसं काय असं लाल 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 दिसतंय. तर मी खूप चकित झालते, म्हणलं तुम्हाला दाखवावं. त्यासाठी मी उठले पाच वाजता, पण व्हिडिओ काढला साडेसहाला, कारण बाहेर बघितलं तर म्हटलं हे असं काय झालंय साडेसहा वाजता इतका म्हणजे अंधार, म्हणजे मला असं म्हणायचं साडेसहा वाजता उजेड पडायला पाहिजे ना, तर अंधार होता. तर हे आता लाईटामुळे तुम्हाला उजेड दिसतोय, पण खूप अंधार होता आणि अंधारामध्ये असं लाल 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 आकाश दिसत होतं. तर मी म्हटलं असं आकाश का बरं दिसतंय, तर म्हणून तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न केला. तर चला, तुम्हाला दाखवण्याच्या नादामध्ये माझ्या डब्याला उशीर होऊन जाईन, तर मी लवकर करते आता डब्बा. पीठ वगैरे मळून ठेवलं बरं का मी. मी सांगते काय तुम्हाला, मी पाच वाजताच उठले, पण व्हिडिओ नव्हता काढला. पण आता व्हिडिओ का काढला ती आकाश तुम्हाला दाखवायचा होता. तर चला, इथं मी पीठ वगैरे मळलं आहे. त्या कोमलच्या पप्पापुरतंच मळलं आहे बरं का आता, तीन चार चपात्याचं. आणि भाजीला काय नव्हतं. मला तर ह्या व्हिडिओचं इतकं वाईट वाटतंय की अक्षरशः डब्याला कोणी डब्याला बेसन देईल का, कारण का की भाजीलाच काही नव्हतं. हप्त्याभरामध्ये भाजीला काहीच नाही आणलं. मी घरातलं कसं तरी खुडून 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 त्यांना चटणी मिरची चटणी मिरची असं करून त्यांना डब्बा दिलाय. पण आज चक्क काहीच नव्हतं. ठेसा वगैरे बनवलं फक्त. आता ठेसा रोज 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 थोडी देणार आहे ना, तर म्हटलं आता नको आज काय द्यावा, जाऊ दे म्हणलं, बेसनच बनवा. कोमलचे पप्पा खातात बेसन नाही का. मला खूप वाईट वाटलं, पण मग काय करणार आहे हो, विलाज नाही त्याला. तर खूप परिस्थिती खूप हे असते अहो, काय लयच अवघड आहे. तर आज मी दिलं त्यांना बेसन. बघा, मिरच्या चार पाच मिरच्या घेतल्या वाटून, लसूण मिरच्या, आणि जिऱ्याची फोडणी देते, थोडी कोथिंबीर कापून टाकते आणि देते बेसन हलवून त्यांना. आणि हे बघा, मी मीशोवरून ऑर्डर केली तेलासाठी. तर कसं काय आहे कमेंटमध्ये मला नक्की सांगा बरं का. मला खूप आवडते ही, कारण मी पहिले त वाटीमध्ये तेल घ्यायचे आणि उरलेलं तेल ते तसंच वाटीत राहायचं, कॅटलीत टाकलं तर ते खराब व्हायचं. त्याच्यामुळं मी काय केलं, म्हणलं हे हे मागून बघावं. तर दीडशे रुपयाचं आहे, खूप छान आहे, मला खूप आवडतं. काचेचं आहे, हात हात वगैरे भरत नाही काय नाही. मी चपातीला तेल पण या स्प्रेनीच करते आणि याला प चपातीच्या गोळ्याला जर पीठ आतून लावायचं असलं तर त्याने स्प्रेनच करते. तर तुम्हाला पुढं मी दाखवते कशी करते. तर खूप सोपं झालं बरं का ते. वाटीत तेल घ्यायचं, ताण नाही काय नाही काय नाही. <laughs> खूप आवडलं मला ते. तर तुम्हाला आवडलं का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा, मी कमेंट बघा ना. हां, तर इथं बघा बनवलं आहे मी बेसन. तर कोमलच्या पप्पापुरतंच बनवलं बरं का. म्हणजे डब्बा दोन तीन चमचे होईन असंच बनवलं, कारण यश खात नाही, मी पण नाही खात, मला पण नाही आवडत. आणि कोमलच्या पप्पापुरतं मी दोन तीन च प चमचे केलं आणि दोन तीन पोळ्या बनवल्या. यश तर आता नाईटला गेला आहे, कारण दिवसभर गेला नव्हता, तुम्हाला तर सांगितलंच आहे. तो पडलाय कंपनीमध्ये, तर त्याचं मांडी आणि खांदा खूप दुखतोय, तर तो काल काही गेला नाही. काल मग झोपलेला होता आणि संध्याकाळी उठून तो दवाखान्यात गेलता. तर डॉक्टर म्हणले काही नाही, गोळ्या औष गोळ्यानी होऊन जाईन. तो म्हणत होता एक्सरे वगैरे काढा, तर म्हणे नको नको काही नाही, गोळ्या औषधाने होऊन जाईन, नाही झालं तर मग काढू एक्सरे, डॉक्टर बोलले. तर मग यश काल मग रात्री गेला, नको म्हणे मग मी मी जातो नाईटला. तर नाईटला गेला यश, मग आता येईल सकाळी. मग बघू यशला काय बनवायचं का, देईन मग दोन वाजता बनवून. पण आता शक्यतो तर कोमलच्या पप्पापुरतंच बनवलं दोन तीन पोळ्या आणि बेसन. तर पोळ्या बघा आमच्या कशा मोठ्या मोठ्या असतात सगळे, म्हणजे मी तर खूप जणांचे बघितले बारीक बारीक फुलके असतात बरं का, पण हे आमच्याकडे नाही, असं मोठ्या मोठ्या चपात्या बनवतात. एकच चपाती खायची आणि गप्प बसायचं. खूप मोठ्या मोठ्या पोळपाट भरून तवा भरून असतात आणि एकदम असं फुगलेली चार पुडाची पोळी बनवते मी, तर मला बी खूप आवडती. तर बघा इथं मी तीन पोळ्या बनवल्यात मस्त टम्म फुगलेल्या आणि आणि बेसन. तर चला भरते मी आता, पोळ्या वगैरे झाल्यात माझ्या, तर भरते डब्बा वगैरे भरते कोमलच्या पप्पांचा. आणि ते डब्बा भरल्यानंतर आता त्यांना खूप उशीर झाला आहे बरं का, आज त्यांच्या लक्षातच नाही, म्हणजे त्यांना सुदच नाही आली बरं का स सव्वा सहा सहाला उठण्याची. तर डायरेक्ट कोमलचे पप्पा साडेसहाला उठले, तितके घाई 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 आवरू राहिलेत ना, आता काय सांगू तुम्हाला. आवर पटकन आवर पटकन. मी काय काय माझं तर झालेला आहे डब्बा, मला काय घाई करायची गरज नाही, त्यांचंच आवरलेलं नाही आहे. तर चला मी भरते आता डब्बा, भरून तर ठेवणं आपलं काम आहे, त्यांचं ज जेव्हा आवरू तेव्हा आवरू, आपल्याला काय करायचं. तर बघा तीन पोळ्या झाल्यात त्यांच्या मस्त टम्म फुगलेल्या. आता मी इथं भरते डब्बा. डब्यामध्ये ना त्यांना फक्त तीन पोळ्या लागतात, म्हणजे माझ्या तर मोठाल्या पोळ्या असतात ना, त्याच्यामुळं तसं दोन आणि तीन तसं काही नाही आहे. तर कोमलच्या पप्पांना तीनच पोळ्या देते मी माझ्या हातच्या आणि दोन तीन चमचे भाजी, तर होऊन जातं त्यांचं, एवढं काही विशेष नाही. तर चला डब्बा भरते. आणि हो तुम्हाला सांगायचंच राहिलं, डब्बा वगैरे भरते.
कोमलच्या पप्पांच्या पाया पायाला लागलेली आहे गाडी. खूप दिवस झाले. हां, पायाला गाडी नाही लागली बरं का, तुम्हाला आता खरं खरं सांगते. गावाकडं जात होते ते, गावाकडं जा गा मला सांगा, कोणी गाडीवर प्रवास करत असताना दारू पिईन का? नाही ना. इतके दारू पेले, इतके दारू पेले, इतके खूप दारू पेले आणि गाडी चालवत होते टू व्हीलर. आणि मग आता त्यांना कळलं नसेल ना दारूमध्ये, तर ते तसं ते म्हणतात आता, मी तर तिथं त्यांच्यासोबत नव्हते, ते म्हणतात की तिकून गाडी आली मला ठोकली. तर खरोखर ठोकलेलं आहे त्यांना. तर इतकी गाडी फोडून वगैरे टाकली, इतकी चपटवली गाडी. गाडीचं खूप म्हणजे लय नुकसान केलं त्यांनी. गाडीचं केलं तर केलं, त्यांचं पण केलं. त्यांच्या पायाला इतकं लागलेलं आहे, इतकं लागलेलं आहे का होल पडलं होतं, होल, अक्षरशः होल, चार पाच टाके पडले होते त्यांना. तर ते काय अजून बरं झालेलं नाही. पट्ट्या कर, पट्ट्या कर, पट्ट्या करू करू ते अजून असं ओलं ओलं चिगळ चिघळल्यासारखं झालं. मग मी काय म्हटलं, पट्टी बंद करून टाका तुम्ही, स्वच्छ त्या डेटॉलने धुवून काढा आणि कापसाने पुसून त्याच्यामध्ये ना हळद भरा. तर तुम्हाला सांगते मी, एका हप्त्यामध्ये हप्त्यामध्ये चार पाच पा टाके पडलेली जी जखम आहे ती अक्षरशः सगळी भरून आली हळदीने. मी तर मला म्हणजे आयुर्वेदिकचं दुकान टाकू का काय माहीत नाही. मग तुम्हाला काय सांगू, फक्त हळदीने ना चार पाच टाक्याचं जे जखम आहे ती भरून आली, पूर्ण बरी झाली, दुखत नाही, काय नाही, काय नाही. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते त्यांचा पाय. तर ते काय करतात ते माहिती का, कामाला जायच्या आधी गरम पाण्याने धुवून वगैरे घेतात, डेटॉलने धुवून घेतात आणि हळद भरल्याशिवाय जात नाही. कारण त्यांना अनुभव आला आहे की हळदीनं माझा पाय दुखत नाही, काय नाही आणि बरा पण होत आलेला आहे. म्हणून किती उशीर हो कामाला जायला, किती उशीर हो, जाण्याआधी पहिलं हळदी हळद भरणार पायामध्ये आणि मगच जाणार. तर त्यांचा प म्हणजे पुरेपूर पाय बरा झालेला आहे बरं का. पण तरीसुद्धा ते भरतात, ते म्हणते नको भ भरू दे, न नाही भरला आणि पिकला मग काय करायचं. <laughs> तर मग ते हळद भरतातच आहे. तर बघा तुम्हाला दाखवते त्यांची जखम आता किती भरली. तर जेव्हा लागलं तुम्हाला तेव्हा नाही दाखवली, माझ्या लक्षातच नाही, पण असो तरी बी आता बघा, आता एवढी काहीच नाही जास्त. तर आता कोमलच्या पप्पांनी घेतलाय चहा. चहा घेतल्यानंतर भरली हळद आणि आता हळद भरल्यानंतर बघा कामाला जायची किती घाई झाली त्यांना,
टाइम झाला, सात वाजले ते.
कारण सात वाजले ना, खूप उशीर झालाय. तर असो, कोमलच्या पप्पांना झाला उशीर, ते निघालेत आता कामाला. आणि आपण पण आता आपला आवरावा, खूप राडा पडलाय.
तर ठीक आहे, ठेवते मी. आणि बघा ना, कोमलचे पप्पा चालले तर बघा त्यांना टाटा करा म्हणते तर करत नाही. खुनकु खुनकवते मी त्यांना, अहो टाटा करा टाटा करा, तर नाही. हां हां, असलं काही नाही. पूर्वीचे लोक खूप हे आहे का हो, त्यांना टाटा वगैरे करायचं बोलायचं सुद्धा एवढं हे होतं का? अहो काय असं कुठं असतं का? जा मग, नाही करायचं टाटा तर जा, निघा जावा कामाला. मी पण ठेवते हा. Okay, bye. हा हा करा करा ना, हा करा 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 टाटा करा ना. <laughs> टाटा म्हणायची लय लाज वाटते.